आपले सर्वांचे स्वागत आहे. आज या ठिकाणी कपलापुरी येथे एक माग पंचवीस नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या अट्रॉसिटी गुन्ह्यातील एक तीन आरोपीला परांडा पोलिसांच्या वतीने या ठिकाणी आज अटक करण्यात आलेली आहे. या राजकीय कारणावरून मतदान का केले या कारणावरून परांडा तालुक्यातील कपलापुरी येथे दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी एका दलित कुटुंबाला शिवीगाळ करून जातीवाचक मा मा शिव्यागाळ करून मारहाण केल्याप्रकरणी बारा आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या प्रकरणातील सर्व आरोपी अद्यापपर्यंत फरार होते. मात्र आज दिनांक सात डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास परांडा पोलिसांनी या अट्रॉसिटी प्रकरणातील तीन आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये बाहुबली मसलकर, वैभव आव्हाने आणि किशोर आव्हाने या तीन आरोपींना परांडा पोलिसांनी आज सा सायंकाळच्या सुमारास अटक केलेली आहे. एकूण बारा आरोपीविरुद्ध अट्रॉसिटी व मारहाण करणे या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि आज या बारा आरोपीपैकी आज तीन आरोपींना अटक करण्यात परांडा पोलिसांना यश आलेलं आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी परांडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी बारा जणांविरुद्ध अट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तेव्हापासून यातील आरोपी फरार होते. त्या बारा आरोपीपैकी आज तीन आरोपींना परांडा पोलिसांनी अटक केलेली आहे. आता आपण पाहू शकता सध्या परांडा पोलीस स्टेशनमधूनच मी तुम्हाला हे live दाखवत आहे, कारण आता साडेआठ वाजलेले आहे जवळपास आणि या ठिकाणी सध्या आरोपींना पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे. सर्व तीन आरोपी जे अटक करण्यात आले ते तीन आरोपी पोलीस ठाण्यामध्ये आहे, आतमध्ये आहेत. या प्रकरणी पंचवीस नोव्हेंबर रोजी आपल्या परांडा पोलीस ठाण्यामध्ये अट्रॉसिटी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. परांडा पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला होता. तेव्हापासून हे आरोपी फरार होते. मात्र आज परांडा पोलिसांनी या तीन आरोपीला आज सायंकाळच्या सुमारास अटक केलेली आहे. तरी बाकी यातील आरोपी अद्याप फरार आहे.
पोलीस निरीक्षक अ, विनोद इजप्पर यांच्या अ, पथकाने आज अ, अट्रॉसिटी प्रकरणातील तिन आरोपींना आज संध्याकाळी अटक केलेली आहे. या तीन आरोपींना परांडा पोलीस ठाण्यात अ, आणण्यात आलेलं आहे. तिन्ही आरोपी सध्या ठाण्यामध्ये आहेत. आतमध्ये त्यांना बसवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून सध्या अ, चौकशी अ, सुरू आहे. एकूण बारा जणांवर दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होता. त्यापैकी तीन आरोपींना पकडण्यात अ, परांडा पोलिसांना अ, यश आलेलं आहे. विरोधात मतदान का केले या कारणावरून <coughs> परांडा तालुक्यातील कपलापूर येथे एका दलित कुटुंबाला मारहाण अ, केल्याची घटना घडली होती. यानंतर बारा आरोपी विरुद्ध परांडा पोलिसात पंचवीस नोव्हेंबर रोजी अट्रॉसिटी व मारहाण करणे यासह विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून सर्व आरोपी फरार होते. आज त्यापैकी तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महत्त्वाची अ, बातमी आज तुमच्यापर्यंत मी अ, तातडीनं पोहोचवण्यासाठी डायरेक्ट थेट live आलेलो आहे आणि या ठिकाणी आपला अ, आमचा live news कार्यक्रम आम्ही इथंच थांबवतो. धन्यवाद.